Satyashodhak ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी, आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. ओबीसी दोस्तांनो, आज उपोषणाचा चौथा दिवस. अरे आज तर संडे आहे. संडे म्हणजे आमच्यासाठी मटन डे किंवा पर्यटन डे. सकाळी सकाळी चिकन मटन आणणार, दुपारी चिकन मटणावर ताव मारणार, 4 वाजेपर्यंत मस्तपैकी झोपणार, 5 वाजता सहकुटुंब बागेत फिरायला जाणार किंवा एखादा अक्षय सलमानचा सिनेमा बघणार. रात्रीचं जेवण हॉटेलात चापणार, घरी येता येता शॉपिंग करत येणार, रात्री TV पाहत झोपून जाणार. पण तुमच्या मुलांसाठी व त्यांच्या भावी पिढीसाठी आजच्या संडेची दिनचर्या बदला. आज महाराष्ट्रातले सर्वात मोठे तीर्थक्षेत्र वडीगोद्री गाव बनलं आहे. पर्यटन म्हणून का होईना पण वडीगोद्रीला या उपोषणकर्ते प्राध्यापक लक्ष्मणराव हाके, यशवंत सैना व नवनाथराव आबा वाघमारे, समता परिषद या दोघांना भेटा, त्यांची विचारपूस करा, आरक्षणावर चर्चा करा व संध्याकाळी निवांत घरी जा. तुमच्या आजच्या या दिवसाची नोंद इतिहासात झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग बाहेर जाण्यासाठी तयार झालेच असणार. मेल ते वाहन पकडा व वडी गोद्रीची वाट धरा. आम्ही उपोषणस्थळी आपल्या सहकुटुंब येण्याची वाट बघत आहोत. प्राध्यापक श्रावण देवरे.